काही बँकेचे संचालक सध्या बीड जिल्हा कारागृहामध्ये कैद आहेत, त्यांना पैसा मिळेल का आणि आज तुमची भूमिका काय आहे, कोणाची भेट घेतली आणि दुसरं पाऊल काय असणार आहे?
ठेवीदार संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आज बीडच्या शासकीय विश्रामगृहावरती ठेवीदारांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये प्रमुख अजेंडा हा ठेवीदारांचा होता की ज्या मल्टीस्टेटच्या प्रॉपर्ट्या ज्या जप्त केलेल्या आहेत त्या प्रॉपर्ट्या एम पी आय डी कायद्यामध्ये एम पी आय डीच्या ज्या कायद्यानुसार ज्या प्रॉपर्ट्या जप्त केलेल्या आहेत त्या प्रॉपर्ट्यांचा लिलाव हा तात्काळ करण्यात यावा. त्याची कोर्ट त्या एम पी आय डीचा जो प्रस्ताव आहे त्याची ज्या एस डी ओ मॅडम ज्या आहेत त्यांनी ते कोर्टात दाखल करून कोर्टातून आदेश पारित करून घ्यावा आणि त्या प्रॉपर्टीचा लिलाव तात्काळ करून आम्हा ठेवीदारांना पैसे द्यावेत, हा आजच्या बैठकीचा विषय होता. आणि उर्वरित जे काही संचालक मंडळ फरार आहे त्यांना अटक करण्यात यावी. त्याचबरोबर ज्ञानराधाच्या संदर्भातील फॉरेन्सिक ऑडिट आतापर्यंत का होत नाहीये, याच्या पाठीमागं कोण आहे, ही प्रमुख ही ही मागणी आजच्या बैठकीमध्ये होती. त्या अनुषंगानं आज बैठक संपन्न झाली आणि दिवाळी झाल्यानंतर एक जिल्हास्तरीय बैठक बीडमध्ये संपूर्ण हजारो ठेवीदारांची घेऊन सर्व ठेवीदार मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. मुंबईला एक मोठं तीव्र आंदोलन या ठेवीदारांचं आजपर्यंत मुंबईला वेगवेगळ्या जातीसाठी, धर्मासाठी आणि राजकीय पक्षासाठी आंदोलनं झाली, परंतु महाराष्ट्राच्या मुंबईच्या मैदानावरती स्वतःच्या पैशासाठी, घामाच्या पैशासाठी, लेकरा बाळा लेकरा बाळांच्या शिक्षणासाठी जे आंदोलन होणार आहे ते निर्णायक आंदोलन आम्ही मुंबईला करणार आहोत.
आज जिल्हाधिकारी कार्यालयाची केला होता, तुम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची भेट घेतली, काय घडलं त्याकडे?
आज बैठक झाल्यानंतर सगळ्या ठेवीदारांसमवेत आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतली असता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला ते सांगितलं की आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करतोय, तर आम्हाला देखील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांचे आदेश आहेत की प्रामुख्यानं ज्या मल्टीस्टेट आहेत ज्ञानराधासह इतर मल्टीस्टेट याच्यावरती चांगल्या प्रकारे काम करा आणि त्या ज्या जप्त केलेल्या प्रॉपर्ट्या आहेत त्या प्रॉपर्ट्या कोर्टामध्ये दाखल करून त्याच्या लिलावाची जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही पाठपुरावा करू आणि प्रशासन त्या लेवलवरती काम करतोय.
गेली दिवाळी एक ठेवीदारांची अशीच गेली, ही पण दिवाळी तशीच जातीये, ठेवीदारांना कुठलंच ठोस भूमिका किंवा निर्णय लागत नाही, त्याबद्दल आता पुढचं पाऊल काय असणार आहे?
माझ्या ठेवीदारांची गेल्या दोन वर्षापासूनची दिवाळी ही अंधारामध्ये आहे. या वर्षीची दिवाळी देखील अंधारामध्ये आहे. अद्यापर्यंत संपूर्ण बीड जिल्ह्यामधील ठेवीदारांनी आतापर्यंत चोपन्न ठेवीदारांनी आपलं जीवन संपवलेलं आहे आणि आज ठेवीदार एवढा हवालदिल झालेला आहे, घरामध्ये दिव्याला तेल नाहीये, घरामध्ये दिवाळी साजरी करायला पैसा नाहीये, लेकरा बाळाला घ्यायला कपडेला पैसे नाहीयेत, शिक्षणासाठी पैसे नाहीयेत, मुलीच्या लग्नासाठी पैसे नाहीत, म्हणून ही ही दिवाळी देखील ठेवीदारांची अंधारात आहे. म्हणून दिवाळीमध्ये जे इतरत्र लोकांचे जे काही फटाके फुटणार आहेत, परंतु ठेवीदारांचा फटाका हा आता मुंबईमध्ये फुटणार आहे.